हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाजले होते नऊ. रुद्राची साडेनऊला स्कूल असते. नऊ वाजेपर्यंत तो तयार होतो कपडे वगैरे घालून, पण आज उठलाच नव्हता. मी पण टिफिन बनवत बसले, त्याच्यामुळे मला पण लेट झाला. मग आता म्हटलं नऊ वाजलेत, मग त्याला उठवावं. जेव्हापासून हा बेड घेतला आहे ना तो आणि त्याचे पप्पा सकाळी उठायचं नावच घेत नाही. नऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत मस्त झोप लागते बेडवर त्यांना. मलाच अजून एवढी अशी काही खास झोप लागत नाही, त्या दोघांना खूप मस्त लागते. रुद्र तर ना सकाळी पहाटेच उठून बसतो, पण आत्ता तो नऊ नऊ वाजेपर्यंत झोपतोय ना. आत्तासुद्धा मी त्याला उठवायचा प्रयत्न करत होते तर उठतच नव्हता, पुन्हा पेंगत होता. ये किसके टॉयज है? ये किसके हैं? किसके हैं टॉयज? किसके हैं ये? देख देख, मुझे दे देना, मुझे दे देना प्लीज. बस डॉल दे दे, डॉल दे, मैं दूसरा ले लूँ. ये ले लो टेडी. नहीं नहीं, तो भी अभी रुद्र के जैसा करने लगे ना तो अभी गांव जाके आ गई तो ऐसे करती है क्या? हम्म, ऐसे करती है? देना देना प्लीज प्लीज, ये ले लो ना ना, देती नहीं अभी. जसं की तुम्हाला माहीत आहे, मी परवाच्या व्हिडिओमध्ये बेड दाखवला होता, तर बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की गादी आणि बेड याच्यामध्ये गॅप आहे का? तर नाही आहे गॅप, अगदी परफेक्ट गादी आहे बेडला. मला तर असं जाणवलं नाही की तिथं गॅप आहे. तर हा झाडू घेण्यामागचं ना हेच कारण आहे. ह्याच्यावरती काय असतं, रुद्र येतो, बिस्किट खातो आणि मग ती कपड्याने धूळ खाली निघत नाही. आता मला कालच्या पण एका व्हिडिओमध्ये कमेंट आली होती की असं गादीला सोफ्याला झाडू नको लावत जाऊ. आता खरं खोटं मला काय माहीत नाही, पण त्याच्यावरती चुरमुरा खूप रुद्र सांडतो, बिस्किटचा चुरा वगैरे, त्याच्यामुळे मला झाडूनच झाडावं लागतं. आणि त्याच्यानंतर आता म्हटलं चला देवपूजा करूया, पण आज फुलं नव्हती तर मी ह्या बाहेरच्या झाडाची तोडत होती. पण फुलं तोडताना काय करायचं, जिथून फुल आहे ना तिथून थोडंसंच अंतर ठेवून तोडायचं, अगदी पार देठापासून तोडायचं नाही. मग तसं केलं ना काय होतं, पुन्हा कळ्या येत नाहीत. तर हे माझे झाडू बघा. तुम्ही म्हणाले एवढा दिवस का तू झाडू गोळा करून ठेवलेत, तर ठेवले होते तिथे एका जागेवर ठेवले की टाकायचं लक्षात राहत नव्हतं. आणि झाडूचाच मी याविषयी सांगणार आहे, कारण मी काल जो झाडू दाखवला ना तो आणि दुसरा एक झाडू काही ना त्याच्यातले काही चेंजेस सांगणार आहे, म्हणजे कंपेअर करून दा दाखवणार आहे की तो कोणता नेमका चांगला आहे. तर हा झाडू बघा, हा मी दमनमध्ये आल्यानंतरच घेतला होता, एका मैत्रिणीच्या सांगण्यावरून. झोलाचा होता, झोलाच कंपनी आहे ना ती, झोलाच असेल. तर हा बघा, आणि हा तीन चार लेअरमध्ये असतो, त्याला लेअर असतात, एक दोन तीन चार असे लेअर असतात. आणि ह्याच्यामध्ये इतके पटकन धागे अडकतात आणि हा ना असं गोळा होऊन चिटकून बसतो, झाडचा झाडताच आला नाही मला अजिबात, म्हणजे कसला हा झाडू मला टिकला नव्हता, कारण प्लॅस्टिकचा झाडू ना दीड दोन वर्ष हमखास टिकतोच, पण हा काही टिकलेला नव्हता. आणि मग त्याच्यानंतर झाडू चालायला म्हणजे नव्हताच माझ्याकडे झाडू. मग मी दुकानातून इथं खालनं हा वाला घेतला होता साधा, महिनासुद्धा टिकला नाही. इतक्या पटकन असला झाडू खराब होतो आणि त्याच्यामध्ये डस्ट इतके पडतात ना, अजिबात आवडत नाही. पण मी हा एकदा घेतलेला होता. त्याच्यानंतर हा बघा, हा सुद्धा तसाच होता तीन लेअरमध्ये, कारण हा आत्ताचा नाही आहे, ह्याला खूप दिवस झालेत. आम्ही ज्यावेळेस बडोद्याला राहायला होतो ना हलोदला, त्यावेळेस हा घेतला होता, पण टिकला खूप होता हा झाडू. हा पण तीन लेअरमध्येच होता, पण बऱ्यापैकी टिकला होता हा. तो दुसरा ब्ल्यूवाला आणि हा दोन्ही सेमच आहे, तरी हा मला वर्षभर तरी टिकला असेल हमखास, वर्ष काय जास्तीच टिकला असेल. आणि त्याच्यानंतर बघा मी हा वाला घेतला होता, हा पण हा थोडासा वेगळा होता आणि हा चांगला आहे अजून, पण याची जी दांडी आहे ना वरची ती मोडली, असे मोड दाब देऊन झाडत होती त्यावेळेस मोडली. आणि रुद्राने काय केलं, तो तसले फुलबाजे खेळत होता आणि त्याने ह्याच्यावर टाकला, झाडूचाच पेट झाला. नशीब मी बघितलं नाही तर साईडला पडदा होता, जळालंच असतं सगळं. आणि मग हे खराब झालं म्हणून मला हा झाडू पाहिजे होता, म्हणून ह्याची इतके दिवस वाट बघत होती. लवकर आला तरी तीन चार दिवसातच आला. आणि हे बघा सगळं पागळलंय, नाहीतर हा झाडू चांगलाच आहे अजून, ह्याला काय झालेलं नाहीये बघा. पण पागळला पण आणि वरनं काल माझ्याकडून हा मोडला पण, तशीच झाडते दोन तीन दिवस मी तसंच झाडले तरी. आणि त्याच्यानंतर हा बघा आता मी काल घेतलेला आहे, ह्याची केस बघा तुम्ही कशी आहेत, खूप असं पसरट आहे. तर ह्याच्यामध्ये धागे दोरे अजिबात अडकत नाही, कारण हे पुढचं आहे ना खूप छान आहे. आणि कांगव्यानं मोठा जात्याचा कांगवा असतो ना, त्याने पण आपण केस अडकली तर असं पुसून घेऊ शकतो. हा पण छान आहे, तो पण छान होता. तो पहिला आता जो दाखवला तोही मी ऑनलाईनच घेतलेला असेल बहुतेक ह्याच पैशामध्ये. आणि हा पण, आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन तर खूप सारे अवेलेबल आहेत, म्हणजे कितीही कलर ऑप्शन आहेत, तुम्ही कोणताही घ्या. तर आता झाडू दाखवण्याचं कारण मी खाली टाकायला चालले डस्टबिनमध्ये, तर म्हटलं जाता जाता हे पण एक क्लिप घेऊया. आता हे मी सगळे आधी टाकून येणार आहे तिकडं, बाहेर नेऊन टाकून येते.
मी ना परवा आता सगळं का सामान काढलं होतं, बेड ठेवायचा, कपाट ठेवायचं म्हणून, त्याच्यामध्येच मग या पिशव्या होत्या, मी असंच गोळा करून ठेवते कपड्याचे तुकडे वगैरे. आणि म्हटलं चला आज थोडंसं कपडे साईडला कट करून काढून ठेवूया, म्हणजे किचन वगैरे पुसायला होतं. आता मला तुम्ही कंजूस म्हणा नाहीतर काही म्हणा, माझ्याकडे एकही असा रुमाल नेपकिन जो असतो ना, बऱ्याच बायका वापरतात टॉवेलसारखा, तर मी वापरतच नाही. मी अशीच कपडे जे जुने असतात ते कट करून घेते आणि वापरते. काय फरक पडतो ना, तेवढेच आपण थोडे थोडे पैसे वाचवू शकतो ना, ज्या गोष्टीला जा जायचे आहे थोडे तरी वाचवू शकतोच आपल्या मनाने. आणि खरं तर ना आज तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून वाटत असेल की मी खूप हिरमुडले. खरंच मला आज इतकं त्रास होत होता ना, कारण झालं असं होतं की आता आमच्या रुद्राचा बड्डे येतोय, त्याच्यामुळे मला त्याचे काही फोटोज ना आणायचे होते कलर प्रिंट करून, म्हणून म्हटलं चला मेमरी कार्ड घालूया मोबाईलमध्ये आणि फोटो वगैरे घेते. मेमरी कार्ड मी मोबाईलमध्ये घातलं आणि एकही फोटो दिसत नाही आहे. माझ्या लग्नाच्या आधीपासूनचं मेमरी कार्ड होतं, अगदी कॉलेजपासूनचे फोटो होते, रुद्राचा पहिल्या दिवसापासूनचा फोटो त्याच्यामध्ये होता. मला इतकं रडायला येत होतं ना की म्हणजे इतकं वाईट वाटत होतं की सांगूच नाही शकत. माझ्या लग्नाचे एकही फोटो माझ्याकडे नाही आता सध्या, सगळे त्याच्यामध्ये होते आणि सगळं ते मेमरी कार्डच बंद पडलं. आणि परत मी गेले होते दुकानात दाखवायला, तर तो बा तो माणूस म्हणला की आत्ता काही वापस येणार नाही, ते खराब झालं मेमरी कार्ड. आणि खरंच नुसतं ठेवून ठेवून कसं ते खराब झालं मला काही कळलंच नाही. जवळजवळ चार हजार फोटो होते त्या मेमरी कार्डमध्ये आणि मला इतका त्रास होतोय ना, म्हणजे लग्नाचा एकही फोटा एकही फोटो एकही पुरावा माझ्याकडे आता नाही आहे. त्याच्यामध्येच होते लग्नाचे फोटो, हळदीचे फोटो सगळेच होते, रुद्राचे होते, माझे कॉलेजचे होते, मी प्रेग्नेंट होते तेव्हाचे होते, त्यानंतर आम्ही आपलं छोटंसं मॅटर्निटी शूट केलं होतं त्याचे पण होते आणि एकही राहिला नाही. आता हा नवीन मोबाईल जेव्हापासून घेतला आहे ना तेव्हा काढलेले, म्हणजे एप्रिल, आता आत्ताच्या एप्रिलपासूनचेच फोटो माझ्याकडे, त्याच्या आधीचा एक पण फोटो नाही आहे. म्हणजे <laughs> काय सांगू मला किती त्रास होतोय. तर तुमच्याकडे एखादी आयडिया आयडिया असेल ना की कसं चालू करायचं पुन्हा मेमरी कार्ड होतं का चालू, मला नक्की कमेंट करून सांगा, कारण मला ते फोटो पाहिजे. एक वेळ जरी चालू झालं ना की मी सगळे फोटो पेनड्राईव्हमध्ये भरून ठेवेन आणि मग ते मेमरी कार्ड हवं तर फेकून देईल, पण ते चालू व्हावं असं मला वाटतंय. आणि म्हणूनच आज मी माझ्या आवडीची कामं करते, जेणेकरून माझं मन त्याच्यामध्ये लागेल आणि माझं सारखं सारखं तेच माझ्या विचार लक्षात येणार नाही. आणि बघा रुद्राचा हा झोका, त्याचे पप्पा मला रोज खवळत आहेत की टाकून दे, कचऱ्यात टाकून दे, किती दिवस जपून ठेवणार आहेस. रुद्र सहा महिन्याचा होता त्यावेळेस आम्ही तो घेतला होता, कारण तो इतका रडायचा मी सांगूच नाही शकत. माझे जे डोळे काळे झालेत ना ते त्याच्यामुळेच, म्हणजे इतका रडायचा रात्री दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत झोपायचाच नाही, तो नुसता रडायचा आणि मी नुसती पाळणा हलवायची, माझा हात दुखायचा खूप, त्यामुळं तो घेतला होता आणि आता फेकूनच देते. तर म्हटलं चला त्याचा काहीतरी वापर कर करूया, कारण आता तो पूर्ण खराब झाला आणि रुद्राला बसता पण येत नाही, एक साईडचं ते पूर्ण निघून गेलं आहे. मग मी ह्याच्यातली सगळी लोकर बाहेर काढली आणि म्हटलं बेडवरती छोट्या छोट्या दोन पिलो बनवूया, म्हणजे कसं मस्त दिसतात ना, दोन मोठ्या आणि दोन छोट्या असं मस्त दिसतात. आणि बेड तर आमचा इतका मोठा आहे ना, सहा बाय सातचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आता कितीही तुम्ही उशा ठेवला ना तरी पण ते छान दिसेल, भरपूर जागा शिल्लक राहतोय. तर म्हटलं चला या लोकरीचा तेवढा तरी वापर करून घेऊया. आणि म्हणून मग मी ते दुपारी रुद्राला स्कूलमधून घेऊन आले आणि मग ह्याच कामाकडे लागून राहिले. तर बघा बघता बघता मी सगळी लोकर इथं बाहेर काढली आणि छान सगळी मस्त होती. पण नंतर काय केलं मी, जे झोक्याचे मणी होते ना छोटे छोटे, ते पण रुद्राला खेळायला दिले, कारण त्याला काही पण एखादी गोष्ट दा तर तो ना दिवसभर त्या गोष्टीसोबत खेळत बसतो, म्हणून म्हटलं ती पण कट करून त्याला देते. आणि माझी जुनी कैची आहे ना ते मी अशीच आता रफ काय पण कट करायला ठेवलेली आहे, कारण तिचा पण काहीतरी वापर होईल म्हणून तिला तशीच ठेवली. अशी लोखंडाची जी कैची असते ना त्याने ना हाताला लवकर फोड येतात, अशी वापरायचीच नाही. आता नवीन निघालात ना त्याच कैच्या घ्यायच्या. माझ्याकडे तीन आहेत एकूण, दोन वेगळ्या आहेत ब्लॅकमध्ये आणि ही एक साधी आहे. ही आता मी एवढी काही जास्त वापरत नाही. काल जो पडदा शिवला होता ना त्याच्यातून थोडासा साडीचा कपडा पदराच्या साईडचा राहिला होता, तर मी त्याच्यातच आत भरलं. छान दिसेल म्हणलं, साडीच्या उशा कधीही चांगल्याच दिसतात. आणि हवं तर जरा खराब झाला नाही की मग त्याच्यानंतर मी त्याला कवर लावेन, बाहेरूनच कपडा घेऊन येऊन त्याला कवर व्यवस्थित आणि छान असे शिवून घेईल या छोट्या छोट्या पिलोजला, किंवा ऑनलाईन वगैरे मागवले तरी पण चालतील. पण आता चालूला तरी ना ह्याच्यामध्ये म्हटलं चला भरूया. सगळी लोकर होती ना त्याच्या मी असं विस्कटवून घेतली, तशीच नाही भरायची लोकर, नाही तर मग ती जाड होतं. विस्कटवून घेतली मग याच्यामध्ये फुल भरली. तर एका झोक्यात एवढी लोकर होती ना की दोन उशा झाल्या अशा छोट्या छोट्या स्क्वेअरमध्ये केल्या, जेणेकरून ती ना छान दिसतील. आणि आता सध्याचा जो लुक आहे ना बेडरूमचा तो दाखवते. बघू शकता पडदे खरंच खूप छान दिसत होते आणि साडीसुद्धा इतकी जुनी आहे, तुम्ही तर बघितलं तर मी किती वेळा ती साडी नेसलेली आहे. त्यानंतर बाकीच्याही गोष्टी मी अशा इथं ठेवून दिल्यात. कूलर वगैरे पण इथे एका कोपऱ्यात बसला आणि बेडवरती बघा या दोन्ही पिलोज किती छान दिसत आहेत ना, सेम सेम. आणि वाटलंच तर मी नंतर ना अशा कवरसुद्धा घालेन त्याला, जेणेकरून त्या अजून छान दिसतील. आधी ना आम्ही बेडरूममध्ये फक्त कपडे चेंज करून जायचो, त्याच्यानंतर जायचोच नाही. आणि आता आम्ही स हॉलमध्ये बसतच नाही आहे. कंटिन्यू जेव्हापासून बेड आला त्या तेव्हापासून आम्ही बेडरूममध्येच बसतोय, अजिबात इकडे बसत नाही. तर बघा प्रॉपर बेडची साईज आहे ना ती गादी एवढी आहे, गादीची बेड एवढी आहे, कमी जास्त अशी अजिबात नाही आहे. तसं दिसतंय कारण ती साईडनं थोडंसं ना त्यांनी असं आडवी पट्टी दिलेली आहे, त्याच्यामुळे ती गॅप असल्यासारखं वाटतंय, पण गॅप नाही आहे त्याच्यामध्ये. आणि आता मी वाट बघते ते म्हणजे बेडशीटची मागवलेली आहे, येईल आता उद्या वगैरे येईल. आणि ती केव्हा एकदाची येते ना असं मला झालं आहे, कारण मला लावायची आहे. ही खूप छोटी पडते, तशी ही पण छान आहे पण खूप छोटी पडते. आणि त्यानंतर दुपारी मस्त अशी जिलेबी समोसा वगैरे आणला होता कारभाऱ्यांनी. आणि असली जिलेबी तर मी पहिल्यांदाच बघितली. तुम्ही आधी बघितली होती का असली जिलेबी? कमेंट करा. आणि आजचा blog मी इथंच थांबवते. पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून जावा. बाय.